जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण करण्यात आले.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर अंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे इथं एकशे एक झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. दरम्यान विजापूर नाका पोलीस ठाणे इथं जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं केशर आंबा, चिकू, नारळ व पोनोकॉपर्स अशा विविध एकशे एक झाडांचं वृक्षारोपण दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार तसंच विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर आणि सुधीर खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन सोलापूर शहर यांच्या हस्ते करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस ठाणे शीतलकुमार गायकवाड यांच्या प्रयत्नातून पोलीस ठाण्याच्या आवारात एकशे एक फळांची झाडं लावण्याचे निर्धार करत सहाय्यक फौजदार Sunil Motekar, police head constable Sachin Surose, police head constable Shankar Bhise, police head constable Ajay Pardeshi, police head constable Ganesh Shirke, Sachin Har, Shivanand Birajdar, police constable Saddam Abaydiraje, police constable Amrut Survase, Kasegaon Samadhan Markad, Rahul Vitkar, Swapnil Jadhav, Santosh Mane, Shashidhar Hundekari यांच्यासह पोलीस ठाणेकडील कर्मचारी यांच्या श्रमदानातून केशर आंबा, चिक्कू, नारळ आणि पोनोकॉपर्स अशा विविध एकशे एक रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलं. दरम्यान हे वृक्षारोपण पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वनिधी उभारून केलं आहे.